मंडळी, अशीच मी रिकामी नाही उभी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी कलेक्शन आणलं आहे, पण तुम्हाला गेस करायचं आहे की आजच्या व्हिडिओमध्ये काय कलेक्शन असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जसं आपल्याकडे सगळे कलेक्शन मिळतात, मेन्सवेअर आहे, किड्सवेअर आहे, साड्या मिळतात, पण आज कलेक्शन मी काय दाखवणार आहे मला तुम्ही नक्की कमेंट करा. तर चला आपण डायरेक्ट व्हिडिओकडे वळूया की आजचं कलेक्शन कुठलं असणार आहे. तर मंडळी, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे प्रॉडक्ट मी तुम्हाला जसे दाखवते तसे तुम्ही बघत गेले आणि आतापर्यंत खूप जणांनी मला माझ्या व्हिडिओचे जे चॅनल आहे त्याला खूप जणांनी रिस्पॉन्स दिला, त्यांच्यासाठी thank you so much. पण आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे ते म्हणजे लेहरिया आणि बांधणीचं कलेक्शन ते असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स मिळणार आहे आणि वेगवेगळी क्वालिटी सुद्धा मिळणार आहे. आपण एक एक करून बघणार आहोत. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात, अगदी सुंदर बांधणीमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. जॉर्जेट मटेरियल आहे, मोठ्या लेस सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि सर्वात खास गोष्ट काय माहिती का, इतकं सॉफ्ट मटेरियल आहे ना याचं. याच्यामध्ये मोस्टली जॉर्जेट आहे, वेटलेस आहे, शिफॉन आहे, हे मटेरियल मोस्टली जास्त यूज केले जातात आणि कारण ते वेअर केलं म्हणजे लुक येतो ना त्याचा प्रॉपर त्या क्वालिटी वाईज खूप सुंदर असतं. या पद्धतीने तुम्हाला हेवी लेस मिळणार आहे, पूर्ण तुम्हाला अगदी सुंदरसं डिझाईन बांधणीचं याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे गुजरात स्टेट मध्येच नव्हे तर महाराष्ट्राचे प्रत्येक कोण्या कोण्या छोट्या छोट्या भागांमध्ये लेहरिया बांधणी हे कलेक्शन वापरलं जातं आणि बऱ्याच महिलांना पण हे कलेक्शन आवडत असतं, कारण हे कलेक्शन कधीच जुनं नाही होणार, एवढं सुंदर आहे. पुढचं तुम्ही कलेक्शन बघत आहात येलो कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे, थोडं चॉकलेटी याच्यावर कॉम्बिनेशन दिलं आहे. बघा हे कलेक्शन ठेवा, जर तुम्ही अगोदरपासून दुकान तुमचं स्टार्ट झालेलं असेल तर त्याच्यात जर तुम्ही प्रिंटेड मध्ये वेगवेगळे कलेक्शन ठेवले असतील, थोडंसं बांधणीचं पण ठेवा, थोडं लेहरियाचं ठेवा, ज्याच्याने काय होतं माहिती का, आपण वन बाय वन एक एक कलेक्शन कस्टमरला दाखवत असो, एक एक कलेक्शन त्यांना आवडलं नाही आवडलं तो वेगळा भाग झाला. पण जर तुम्ही काहीतरी वेगळं कलेक्शन त्यांच्या समोर ठेवलं, त्यांना आवडेलच की किंवा आवडणार नाही हा प्रश्न सुद्धा एक महत्वाचा आहे. तर तुम्ही कस्टमरशी एकदम व्यवस्थित बॉन्डिंग बनवा, कस्टमरला व्यवस्थित समजवा की आमच्याकडे ही क्वालिटी बेस्ट आहे, रेंज आमच्याकडे बेस्ट आहे, किंवा किमान तुम्ही हे सुद्धा सांगू शकता की आमच्याकडे या डिझाईनचं खूप डिमांड आहे किंवा या क्वालिटीचं आमच्याकडे खूप डिमांड आहे, तुम्ही सुद्धा आमच्याकडून घेऊन जाऊन यूज करू शकता. तर तुम्ही असे कलेक्शन इथून परचेस करू शकता. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते, हे बघू शकता, रामा कलर म्हणू शकतो याला, तर आपल्याकडे ब्ल्यू कलर पण म्हणू शकतो. म्हणजे तुम्हाला कॅमेऱ्यात कुठला कलर दिसतोय माहिती नाही, पण बांधणीमध्ये पण याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स असतात. जसं मगाशी तुम्हाला मी वेगवेगळ्या कपड्यांचं नाव सांगितलं, तर या साडीवर बघा किती छान छोटीशी पायपिंग तुम्हाला इथे लेस मिळणार आहे.
पायपिंगचे लेस सुद्धा बऱ्याच महिला डिमांड करत असतात आणि मोस्टली ज्या आजीबाई असतात किंवा थोड्या वयाने असतात महिला, त्यांना कसं आहे मोठ्या लेस ज्या साड्या असतात ना, या पद्धतीने जे मोठ्या लेसच्या साड्या असतात ना त्यांना थोडंसं इचिंगचा प्रॉब्लेम येतो किंवा त्यांना टुचतं, त्याच्यामुळे ते काय करतात जास्त डिमांड बांधणीमध्ये किंवा लेहरियामध्ये या पद्धतीने जे छोट्या पायपिंगच्या लेसेस असतात त्याच्यामध्ये ते डिमांड करत असतात. तर तुम्ही सुद्धा इथून हे सगळे कलेक्शन परचेस करू शकता. पुढचं तुम्ही कलर जे आहे शिफॉन मटेरियल मध्ये आहे, खूप सुंदर आहे, सिंपल सोबर आहे, कट बॉर्डर मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे आणि त्यातले त्यात त्याच्यामध्ये सिरोस्कीचं वर्क मिळणार आहे. सिंपल आणि सोबर लेहरियामध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. तुम्ही कॅटलॉग पीस ठेवा किंवा प्रिंटेड मध्ये थोडंसं लूज पॅकिंग मध्ये कलेक्शन ठेवा. हे सगळे कलेक्शन ठेवले तर बेस्ट असतं, कारण कुठलेही कस्टमर कुठलीही डिमांड करू शकतो, त्या पद्धतीने तुम्ही डिमांड करू शकता. तर कसं असतं ना, बरेच कस्टमर आल्यानंतर म्हणतात की आम्हाला ही प्रॉपरली डिझाईन हवी किंवा हे पॅटर्न्स हवंय, तर तुम्ही कस्टमरला सांगू शकता नक्कीच आमच्याकडे अवेलेबल आहे, त्यांना कन्व्हिन्स करा. कारण प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे जे कस्टमर आले त्यांनी परत जायला नको आणि आलंय तर काहीतरी वस्तू त्यांनी आमच्या दुकानातून घेऊन जावं, म्हणून तुम्ही असे कलेक्शन ठेवू शकता. अगदी सुंदर आहे, बघू शकता याच्यात पण छोटंसं बांधणीचं कॉन्सेप्ट याच्यामध्ये दिलं गेलं आहे. कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे मिळत असतात. कॅटलॉग पीसेस तुम्ही इथून परचेस करू शकता. कॅटलॉग पीसेसचे एक महत्वाची तुम्हाला गोष्ट सांगू का, जे आहेत ना त्याच्यात तुम्ही मार्जिन चांगली लावू शकता. तुम्हाला इथे कलेक्शन भेटत भेटत असतं या पद्धतीने कॅटलॉग सोबत, तर तुम्ही बल्क वाईज इथून सगळे कलेक्शन परचेस करा. यायचं असेल तर नक्कीच या, मी तरी तुम्हाला सांगते एकदा नक्की व्हिजिट करा, एकदा नक्की भेट द्या अजमेरा फॅशन मध्ये, कारण सुरत स्टेशन पासून जास्त लांब नाहीये. जर तुम्ही स्टेशनला आलात तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा मिळणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आपलं मराठी दुसरं एक चॅनल आहे व्यवसाय मराठी म्हणून, त्याला बी नक्की फॉलो करा, त्याला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन अपडेट हव्या असतील तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळेल, नवीन नवीन तुम्हाला गाईडनेस मिळत जातील. म्हणून हा जो व्हिडिओ होता किंवा प्रत्येक दिवशीचा व्हिडिओ असतो त्याच्या मागे काहीतरी हेतू असतो की तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचावा आणि तुम्हाला काहीतरी माहिती मिळावी. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.